नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी प्रकट दिनानिमित्त विशेष अशी स्वामींची सेवा, ती एकवीस ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला खूप काही वेळ लागतो असंही नाही, परंतु या सेवेमुळे आपले बरेच प्रश्न मार्गी लागतात. कित्येकांचे तरी अनेक प्रश्न या सेवेमुळे सुटलेले आहेत. आता ही सेवा आपल्याला का करायची आहे हे थोडक्यात बघूयात, कारण आपल्याला प्रत्येक वेळेला सेवा करणं जमत नाही. कोणीतरी जॉबला असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, घरामध्ये सातत्यानं आपल्या घरात काम काहीतरी निघत असेल तर अशा वेळेला सेवा करणे खूप कठीण होऊन बसतं. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या अडचणी वाढून ठेवलेल्या असतात, त्यामुळे सेवा करणं मुश्किल होऊन बसतं. तर अशा वेळेला आपल्याला स्वामी प्रकट दिनानिमित्त हे सर्व बाजूला ठेवून फक्त आपल्या एका सेवेवरती फोकस करायचा आहे. तुमचे कसलेही प्रश्न असू देत, ते मार्गी लागणार म्हणजे लागणारच. स्वामी आपल्याला त्या सेवेचे फळ देणार आहेत. त्यामुळे आपल्याला अकरा दिवसांची फक्त मनापासून ही सेवा करायची आहे. यासाठी वेळसुद्धा जास्त दिवसभर बसण्याची गरज नाही आहे, अगदी थोड्याशा वेळामध्ये आपली ही सेवा पूर्ण होते. तर कोणती आहे ही सेवा आता आपण थोडक्यात पाहूयात. तर ही सेवा आपल्याला एकवीस मार्चला सुरुवात करायची आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. जर आपल्याला जॉबला वगैरे जायचं असेल तर आपल्याला ही सेवा सकाळी लवकर उठूनच करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या समोर बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक संकल्प करायचा आहे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल किंवा इच्छापूर्तीसाठी आपण हा संकल्प करत असाल किंवा एखादं मोठं काम अडलेलं आहे आणि ते प्रश्न मार्गी लागत नसतील तर यासाठी आपण संकल्प करत असेल तर तो संकल्प आपण स्वामींना बोलून दाखवायचा आहे आणि त्यानंतर या सेवेची सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर लगेचच स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस अध्याय एका बैठकीत बसून पूर्ण करायचे आहेत. म्हणजेच एक पारायण आपल्याला या दिवशी पूर्ण करायचं आहे. अतिशय मनापासून आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. यासाठी आपल्याला एक ते दीड तासाचा कालावधी लागू शकतो. त्यानंतर एक जपमाळ स्वामींची म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला एक माळ करायचा आहे. अकरा माळी वगैरे केला नाही तरी चालेल. वेळेअभावी आपल्याला एकच माळ आपण करायची आहे, परंतु ती अतिशय मनापासून हृदयापासून स्वामींना हाक मारायची आहे. त्यानंतर तारक मंत्राचे तीर्थ आपल्याला बनवायचे आहे. तारक मंत्राचे सुद्धा आपल्याला एकच वेळा पठण केले तरीही चालणार आहे. आपापल्या वेळेनुसार याची संख्या आपण कमी जास्त करू शकतो, पण सेवा अतिशय हृदयापासून मनापासूनच करायची आहे. प्रत्येक सेवेमध्ये आपलं मन लागलं पाहिजे, नाहीतर ती स्वा सेवा स्वामींपर्यंत लवकर पोहोचत नाही.
सेवा किती वेळ करता याला अजिबात महत्त्व नाही, सेवा मात्र मनापासून आपण किती करतो याला खूप महत्त्व आहे. स्वामींची कधीच काहीच सेवा केली नाही तरी चालेल, परंतु स्वामींना अतिशय अंतरात्म्यातून आपण जेव्हा हाक मारतो तेव्हा स्वामी आपल्या हाकेला धावून येतात. त्यामुळे अतिशय मनापासून ही सेवा झाली तर स्वामी आपल्याला पावतात. आपण स्वामींपेक्षा मोठे नाही आहोत, सेवा करून घेणारे आपले स्वामी असतात. त्यामुळे आपण किती सेवा करायची आहे आणि कशी मनापासून करायची आहे याचे नियोजनसुद्धा स्वामी करत असतात. आपल्याला फक्त आपलं कर्म करत राहायचं आहे, सेवा करायला सुरुवात करायची आहे. ती किती करायची आहे आणि कधी थांबवायची आहे हे स्वामी बघून घेतील. आपण स्वामींपेक्षा मोठे नाही आहोत. सेवा करणारे आपण कोण? स्वामीच आपल्याकडून सर्व काही करून घेत असतात. त्यामुळे आपण कोणत्याही इच्छित कार्यासाठी ही सेवा करत असेल तर अतिशय हृदयापासून करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच स्वामी आपल्याला त्या सेवेचे फळ देतात आणि ती सेवासुद्धा आपल्याकडून पूर्ण करून घेतात. आता एकवीस मार्चला आपण या सेवेची सुरुवात केल्यापासून ते एकतीस मार्चला आपण या सेवेची सांगता करणार आहोत. म्हणजेच अकरा दिवसांचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण आपण करणार आहोत. आता या दरम्यान आपल्याला मासिक धर्म आला असेल तर ती सेवा त्या काळापुरती बंद करून आपण ती सेवा चार पाच दिवसांनी पुन्हा चालू करायची आहे. परंतु अकरा दिवसांची ही सेवा आपल्याला पूर्ण करायचीच आहे. अकरा दिवसांचे हे पारायण आपल्याला अतिशय मनापासून करायचं आहे, जेणेकरून आपले काही प्रश्न असतील जे खूप दिवसांपासून रखडलेले असतील ते स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. अशा पद्धतीने मनामध्ये भावना ठेवूनच आपण या सेवेची सुरुवात करायची आहे. आणि अकराव्या दिवशी म्हणजेच एकतीस मार्चला या पारायणाचे उद्यापन आपल्याला करायचे आहे. उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचे आहे. या दिवशी स्वामींसाठी आपल्याला गोडाधोडाचा पुरणवरणाचा नैवेद्य बनवायचा आहे. यथाशक्ती तुमच्याकडे जे काही आहे ते आपण स्वामींना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे मठामध्ये मंदिराच्या बाहेर जे कोणी गरजवंत दिसतील त्यांची गरज, अन्नाची गरजसुद्धा भागवायची आहे. अशा पद्धतीने अकरा दिवसांचे पारायण आपल्याला स्वामींचे पूर्ण करायचे आहे आणि अतिशय मनापासून सेवा केल्यामुळे आपले कित्येक प्रश्न मार्गी लागणार आहेत. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.